नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता या योजनेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण E K Y C मुदतवाढ ही करण्यात आलेली आहे. तर आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सर्व लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी दिलेली आहे. तर आदितीताई तटकरेंनी एक डिसेंबरपूर्वीच आता ई के वाय सी करून घ्यावी. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी, ज्या लाडक्या बहिणीला पती नाहीत त्यांनी त्यांचं मृत्यू सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना वडील नाहीत त्या लाडक्या बहिणींनी वडिलाचं जे काही मृत्यू सर्टिफिकेट आहे ते आता अपलोड करायचं आहे. आणि ते जे काही पोर्टल आहे ते आता व्यवस्थित चालू झालेलं आहे आणि त्याच्यावरती आता ऑप्शन पण आलेलं आहे. भरपूर लाडक्या बहिणींनी चुकीची ई के वाय सी केलेली आहे. आता त्या लाडक्या बहिणी खूप अडचणीमध्ये आता येणार आहेत. मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांनी इतर कोणाच्याही कुटुंबाचा आधार कार्ड नंबर टाकून ई के वाय सी करू नका. परंतु भरपूर लाडक्या बहिणींनी त्यांच्या कुटुंबातील भावाचं, आईचं अशा कुटुंबातील आधार कार्ड नंबर टाकून ई के वाय सी केलेली आहे. आता त्यांना पुढे चालून एक मोठी अडचण निर्माणही होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी आता एकतीस डिसेंबरपूर्वीच तुम्ही आता ई के वाय सी ही पूर्ण करून घ्यावी. आदिती तटकरे यांनी ट्विट करून एक अशी महत्त्वपूर्ण माहितीही दिलेली आहे.